शेती म्हणलं की वाहतूक आलीच. बैलगाडी आणि ट्रॅक्टर हा पर्याय सर्वांनाच परवडेल असं नाही. यातून मार्ग काढला आहे तो एका डोकेबाज शेतकऱ्यांना. त्यांचं नाव आहे बाप्पासाहेब डावकर. बीड जिल्ह्यातील हे शेतकरी आहेत. जुन्या मोटरसायकलमध्ये काही बदल करून त्यांनी अकलवंताचे ट्रॅक्टर तयार केलेले आहे. हे ट्रॅक्टर छोट्या छोट्या वाहतुकीचे काम तर करतेच, परंतु वखरणी, पेरणी, फवारणी, डवरणीचे पण काम करते. या वाहतुकीसाठी त्यांनी एक छोटी ट्रॉली पण विकसित केली आहे. ती मोटरसायकलच्या सहाय्याने चालते. हे पहा, हे शेतकरी आपली तूर शेताबाहेर काढत आहेत अगदी आरामात. आणि हे दुसरे शेतकरी सोयाबीन वाहून येत आहेत. जुनी वाळलेली फळ फळबाग तिची खोडं हे शेतकरी ट्रॉलीमध्ये भरून शेताबाहेर काढत आहेत. आपल्याला अनेकदा शहरामधून काही खतं, औषध आणावं लागतात आणि हे पहा, आपल्याला हे शहरामधून खताची पोते घेऊन चाललेली ही ट्रॉली दिसते. आता तर तुम्हाला एकदम आश्चर्यकारक अशी गोष्ट समोर दिसते. एवढी मोठी जी टपरी आहे ती पण अगदी आरामात वाहून नेत आहे. सर्वजण त्याला पाहत आहेत. तर चला तर पाहूया या ट्रॉलीची कमाल आणि ती कशी काम करते ते. नमस्कार, आपण आज एक हुशार शेतकऱ्यानं केलेलं जुगाड पाहणार आहोत. आणि हे जे जुगाड आहे, शेतीतली पेरणी करतं, फवारणी करतं, कोळपणी करतं आणि पाळी पण मारत आहे. आणि या जुगाडाला दुसरं वैशिष्ट्य असं आहे की याला बैलजोडी लागत नाही आणि ट्रॅक्टर लागत नाही. मग हे कसं होतं आहे, तर याला लागते फक्त मोटरसायकल. आणि या मोटरसायकलच्या साह्यानं यांनी ही शेतीची सर्व कामे केली जातात. तर हे जुगाड कसं केलं मोटरसायकलवरलं ते आपण पाहू. <clears throat> आता शेतकरी आहे, शेतकरी म्हणलं की त्याचा लय पसारा असतो.
हम्म. हो हो
मला शेतात जायचं म्हणलं की खताची बॅग घेऊन जावं लागतंय, पाणी घेऊन जावं लागतंय बऱ्याचदा.
हम्म.
येताना काय फळं आण, भाजीपाला आण, किंवा शेतासाठी चारा आण, किंवा ग भाजीपाला असेल तर मला जवळच्या शहरामध्ये नेऊन त्या मंडीमध्ये टाक.
हम्म. बरोबर आहे, बरोबर.
मग ह्याला काय जोडता येतं?
नक्कीच नक्कीच. सर, ह्याला ही चार बाय पाच साईजची ट्रॉली विकसित केलेली आहे.
हां
या ट्रॉलीचा हौदा साधारण बैलगाडी ब- बैल अं, गाडी जी असते शेतकऱ्यांची तिच्यापेक्षा दीडपट मोठा दिलाय आपण.
हां साठ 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 बैलजोडीचं बैलगाडीचं.
हा, साठा साठा हा, बैलाचा साठा, बैलगाडीचा साठा.
हां,
तसा आमचा हा नंदिराचा साठा दीडपट मोठा.
फळका फळका कुठे याला?
ह्याची फाळका पाठीमाग आहे. हे समोरून खोलायची आणि वरती केलं की हे
हां, हां, ही फाळकं, वा फाळकं पण आहे याला.
हलकं. हो हो.
ही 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 किती उंची आहे ह्याची? ही किती माल किती बसतोय?
ह्याची ही चौदा इंच हाईट आहे, चौदा इंचाची.
चौदा इंच आहे. ही रुंदी
ही रुंदी चार फूट आहे, पाच फूट.
चार फूट आणि ही लांबी पाच फूट.
हो, पाच क्विंटल वजन ओढू शकते ती सहज, पाच क्विंटल वजन.
माल किती बसतो याला? व पाच क्विंटल. ही आता स्टँडवर आहे, जेव्हा काम नसतं तेव्हा स्टँड लावायचं.
हम्म हम्म.
ही तुम्हाला ही गोल गोल फिरतंय, हे तुम्हाला जॉईंट जॉईंट करायचं आहे ना ह्याला ट्रॅक्टरला तुमच्या.
हो, हा हा, हो हो, हा हा.
ही गोल गोल का फिरतंय हे?
हे फे का फिरतं सर, जर ट्रॉलीला जर उटी लागली कधी तर ह्या हे जे अवजाराची रुंदी कमी असते ना, तर हे पलटी होण्याचा धोका असतो.
हां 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 बरं,
त्याच्यामुळे हे फ्री ठेवल्यामुळं त्याला जरी हे झालं तरी ट्रॉली ही वेगळंच राहते.
हां, वेगळं राहते.
हा, दाब येत नाही त्याचा.
बरं, ह्याच्यावर त्याचा दाब येत नाही. बरं, आता ही तुम्हाला जोडायची, ही कसं जोडायचं हे?
हा, तर आता सुरुवातीला हे स्टँड जे आहे हे स्टँडची पिन काढून घ्यायची,
हां हां, वर घ्यायचं स्टँड.
लॉक करून टाकायची,
हां, आणि ही ही पिन ही पिन काढायची, ही पिन काढून वर बसवायची.
इथून काढायची आणि हे बसवून टाकायची. हो हो, हा, चालू करायचं
हां, आणि ती चालवायचं. आता हे आम्हाला फक्त टाकीच घ्यायची, ही ट्रॉली घ्यायची.
ट्रॉली. हा
तर ही ट्रॉलीची किंमत काय असेल?
सर, ह्या ट्रॉलीच्या फक्त इथून मागच्या ट्रॉलीची किंमत बावीस हजार आहे.
तुमची जी ट्रॉली आहे ही ही ट्रॉली एक क्विंटलची म्हणतो तो, याला दोन चाकं आहेत.
हो हो.
ही जी चाकं आहेत ती कुठून भंगारमध्ये भंगारमधून आणता का, कुठून नवीन आहेत काय?
नाही नाही, कंपनीला ऑर्डर दिलेली यंत्रासाठी स्पेशल आम्ही. हो, कंपनीला ऑर्डर देऊन कंपनीकडून नवीन नवीन टायर मागून घेतो आम्ही.
कंपनीला दिलेली. ह्यात काय हवा बिवा आहे का?
हो, हवा याच्यामध्ये.
ह्यात हवा आहे, हवायचं आहे.
हो,
आणि ह्याला बेरिंग बेरिंग किती येतात?
आत दोन्ही साईडने एक एक बेरिंग यायला, आतमधून पण एक बेरिंग.
म्हणजे न्यू ब्रँड येते, न्यू न्यू ब्रँड म्हणजे यूज नाही का?
हा हो, न्यू न्यू बेरिंग आहे. योजना योजना योजना.
आणि ही काय आहे?
ही मॅकवेल डिस्क तयार केलेलं आहे आम्ही स्वतः डिस्क तयार केलेलं आहे.
ही डिस्क तुम्ही केलेली?
हो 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 हो.
हां, मग कंपनी कोण काय काय म्हणतात?
कंपनीकडून हे टायर सुट्टा, नुसतं टायर, हे टायर खोलता येत आहे.
बरं, फक्त टायर घेतलं.
नुसतं टायर कंपनीकडून मागून घेतो आम्ही, डिस्क तयार करतो. हा हो.
आणि ही डिस्क जी आहे ही काय काय आहे त्यात सांग ना पार्ट.
त्याच्यामध्ये मोटरसायकलची जी रिंग असते ती बिना तारीची रिंग घेतलेली.
हां हां,
बिना तारीच्या रिंगला आम्ही आतमधून चार आणि जाडीची पट्टी तयार जोडून, हा टायरच्या साईजची डिस्क बनवलेली तयार ती, हा डिस्क तयार केली.
शरण जाडीची. हां, बरं. आणि त्या
डिस्क तयार करून त्याच्यामध्ये दोन्ही बेरिंग टाकतो आत.
त्या कप कपामध्ये बेरिंग आहेत ह्या, नवीन आहेत, नवीन आहेत.
हा, आतून एक बेरिंग आहे, बाहेर एक बेरिंग, नवीन बेरिंग आहे.
बरं, ह्या किती पट्ट्या आहेत ह्या?
हो, ह्या सोळा पट्ट्या त्याच्यामध्ये.
सोळा पट्ट्या आहेत.
हो,
आणि मध्ये रॉड आहे का?
हा अक्सल आहे ना, एक इंच जाडीचा अक्सल आहे आतमध्ये आडवा.
ॲक्सेल आहे. हे ॲक्सेल आहे हा.
हा
हां, हे ॲक्सेल आहे,
हा
हो हो,
ॲक्सेल आहे. आणि तुमचे ही काय आहेत हे?
हा स्क्वेअर पाईप आहे, एक बाय एकचा स्क्वेअर पाईप आहे.
एक दोन तीन चार पाच आहेत स्क्वेअर पाईप.
हो हो,
हा स्क्वेअर पाईप हे पाच आहेत. आणि आडवे आडवे किती येतं?
चार पाच आहेत, आडवे आडवे पाच आहेत.
एक दोन तीन चार पाच, आडवे पण पाच आहेत. त्यामुळे मजबूत आहे.
मजबूत आहे, मजबूत.
हा स्क्वेअर पाईप. आणि ह्याला तुम्हाला आणखी सपोर्ट केला तुम्ही, ही त्याचा सपोर्ट आहे त्याला, आणि ही त्याला जोडणी त्याला केलेली, त्यामुळे मजबूत असं म्हणजे ह्याला काय म्हणजे हे नाही, म्हणजे
हो,
बिलकुल.
दणकट आहे एकदम,
एकदम
रफ अँड टफ
rough and tough,
rough and tough आहे. हो,
शेतकऱ्यासाठी, आडम धडम साहेब शेतकरी.
rough and tough, अडम धडम.
<laughs>
बरं, आणि ही काय केलेली आहे ही ही चौकोन
हे फाउंडेशन अक्सल फिट करण्यासाठी फाउंडेशन तयार केलं ते.
फाउंडेशन आहे.
ॲक्सेल फिट करण्यासाठी फाउंडेशन आहे.
हो हो,
हां, म्हणजे जी टायर जे असतात ना असे हलतात, तसं
हा.
नाही
हलत नाहीत ना?
हा नाही ते बिलकुल नाही ते
नाही नाही तो
हां, त्यासाठी तुम्ही ही फाउंडेशन दिले.
पॅक.
हो.
हां, काय किंमत म्हणली ह्याची?
त्याची बावीस हजार.
बावीस हजार रुपये.
सध्या अं, लोखंडाचा भाव
कमी जास्त झाल्यावर रेट कमी जास्त होऊ शकते.
कमी जास्त होऊ शकतो. आता मला महत्वाचा का ह्याच्यामध्ये आहे की ह्याची स्पीड किती ठेवायची?
सर रोडवरती हे पस्तीसच्या स्पीडनं चालू शकतो, तीस पस्तीस, आणि शेतामध्ये वीस पंधरा.
हां हां पण हे मग हे वळतं कसं, म्हणजे ब- वळायला टाइम स्पेस?
अ, अ, वळायला सर बिलकुल अ, सर हे थ्री व्हीलर असल्यामुळं फोर व्हीलर ट्रॅक्टरच्या दीडपट कमी जागेत वळतं.
हां बरं.
म्हणजे तुम्ही जर रेडियस बघितलं कधी तर बैल वळायला जेवढं रेडियस लागतं, त्रिज्या लागते तेवढी, तेवढ्याच त्रिज्येत हे वळतंय.
हां हां हां
आणि याला रिव्हर्स गिअर असल्यामुळं सर म्हणजे जरी शे- शेतकऱ्यांना थोडंफार यायला तर रिव्हर्स घेऊन हे करू शकतात शेत.
हां बरं.